आपलं नांदेड, नांदेड जिल्ह्याचा बुलंद आवाज.
कुणी विकू ते काही करू, आम्हाला आमचे पगार मिळावा. आम्ही माल बनवणार आहे ना, नाही तो माल विकण्याची ही प्रयत्न तुम्हीच करायचा आहे. आपल्या गावात प्रयत्न करा, जिल्ह्यात करा, तालुक्यात करा.
करायला तयार.
हा, बिलकुल बिलकुल बिनधास्त होऊ शकते काम तुमचं.
नुसतं ह्या धर्माबादमध्ये एक असं काम निघून गेलं ना, मग हे धर्माबाद
पहिलं काम मी काय सांगते दादा, यांच्यातून माहिती घ्या की कोण मी लगेच
असताना सुद्धा माझे वडील असतील, माझा नवरा असेल, माझी सगळी सासरची मंडळी असेल, यांना मी फक्त एकच शब्द दिला की तुम्ही माझा फक्त विश्वास ठेवून मला 5 वर्ष वेळ द्या. 5 वर्षामध्ये तुम्ही स्वतःहून मला घराच्या बाहेर पाठवणार की अरे जा, पक्षाचा कार्यक्रम आहे. म्हणजे एका स्त्रीनं जर ठरवलं तर ती कुटुंबाचा तर कायापालट करूच शकते, पण या देशाचा सुद्धा कायापालट एक स्त्री करू शकते, हे आपल्या देशाने पाहिलेलं आहे. कारण आपल्या देशाच्या राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील झालेल्या आहेत, आता द्रौपदी मुर्मूजी.
नमस्कार, आपलं नांदेडमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज धर्माबाद येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नियोजन बैठकीसंदर्भात धर्माबाद येथे आज सुनंदाताई जोगदंड महिला जिल्हाध्यक्ष आपल्यासोबत आहेत. ताई, काय विषय होता धर्माबादमध्ये, आज काय बैठक झाली, काय आपला नियोजित दौरा होता? आपल्यासोबत रंजनाताई राजपूत पक्षनिरीक्षक म्हणून सुद्धा आलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसची आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेविषयी काय रणनीती आहे, आपल्या आजच्या या नियोजन बैठकीचं काय प्रयोजन आहे?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आदरणीय आमचे नेते, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा, राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, आमच्या मार्गदर्शिका तथा आमच्या अध्यक्ष आदरणीय रुपालीताई चाकणकर, आमचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय दिलीपरावजी धर्माधिकारी साहेब आणि आमचे सर्वांचे प्रेरणास्थान मार्गदर्शक आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनातून आणि त्यांच्या आदेशावरून आज आम्ही संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या माध्यमातून काय काय परिस्थिती आहे त्या त्या तालुक्याला ऑब्झर्वेशन करण्याचे आदेश आम्हाला त्यांनी दिल्यामुळे आज आम्ही धर्माबाद या ठिकाणी आलेलो आहोत. काल आम्ही नायगाव तालुक्यामध्ये होतो, त्या ठिकाणी पण चांगला प्रतिसाद होता. येणाऱ्या काळातल्या निवडणुकांमध्ये ज्या पद्धतीनं पक्षाची स्थिती राहील किंवा पक्षाचे ज्या पद्धतीनं आदेश राहतील त्या त्या पद्धतीनं सर्व शिल्लेदार, अजितदादा पवार साहेबांचे सर्व शिल्लेदार आपल्या आपल्या पद्धतीने कामाला लागलेले आहेत. महिला सुद्धा तेवढ्या धडाडीने दादाच्या पाठीमागं खंबीरपणे उभे असण्याचं आश्वासन ते आम्हाला देत आहेत. हे सगळं परिस्थिती पाहत असताना येणाऱ्या काळातल्या निवडणुकीच्या अनुषंगाने अभ्यास केला असता आम्हाला एक चांगलं वातावरण जिल्ह्यामध्ये दिसत आहे आणि ह्या सगळ्या परिस्थितीनुसार येणाऱ्या काळामध्ये निश्चितच पुन्हा अजितदादा पवार साहेबांचे हात एकदा बळकट होतील अशी आम्हाला आशा आहे आणि ते आमचे सर्व कार्यकर्ते करण्याच्या तळमळीनं प्रयत्न करत आहेत. दादाचे सर्व शिल्लेदारसुद्धा तन्मन धनाने कार्याला लागलेले आहेत. आपापला वार्ड, आपला एरिया, आपला गण, आपला सर्कल ह्या सगळ्यांचा जे ते आपापल्या पद्धतीनं कार्यकर्ते अभ्यास करत आहेत. आदेश आहे तो फक्त आमच्या आदरणीय राष्ट्रीय अध्यक्षांचा. दादा ज्या पद्धतीनं आदेश देतील, आमचे तटकरे साहेब ज्या पद्धतीनं आदेश देतील त्या पद्धतीनं आमचे मार्गदर्शक आमदार आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांच्यासोबत राहून आम्ही सर्व नांदेड जिल्ह्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये सर्व निवडणुका लढण्याची आमची तयारी आहे. ज्या पद्धतीने वरून आदेश येतील, युतीसोबत म्हटलं तर युतीसोबत किंवा स्वतंत्र म्हटलं तर स्वतंत्र, ज्या त्या परिस्थितीनुसार जेव्हा जसा आदेश येईल त्या पद्धतीनं आम्ही कामाला लागलेलो आहोत.
निश्चितपणानं परवा नुकताच शरद पवार गटाच्याही महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा आमच्या शहरामध्ये आल्या होत्या. त्यांनी या ठिकाणी स्वबळाचा नारा दिलेला आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं अधिकृत आपली भूमिका काय असेल की येणाऱ्या निवडणुका ह्या स्वबळावर असतील का युतीत असतील?
स्वबळावर ज्यांना लढायचं आहे ते लढतील म्हणा, पण अजून आमची दादासोबत काही चर्चा झालेली नाही. महायुतीमध्ये जे जे घटक आहेत, आमचे वरचे वरिष्ठ नेते जे निर्णय घेतील आणि जेव्हा अंतिम टप्प्यामध्ये इलेक्शन डिक्लेअर होतील त्यावेळेस आम्हाला आदेश येतील, त्या पद्धतीने आम्ही करू. कारण स्वबळावर लढायचं की नाही लढायचं एवढं सांगणे एवढी मी मोठी नाही, मी एक छोटी कार्यकर्ता आहे.
धन्यवाद.